बघा मी आत्ताच आलेले आहे स्टॉलवरून आणि आले आले बघा आत्ताच मटेरियल वगैरे लावलं आहे सगळं व्यवस्थित. आणि हे बघा ह्याला आली झोप आणि आता तिथे स्टॉलवरती काही ना काही खाऊन झालेलं आहे याचं आणि त्याला आली झोप. आणि आता मी तुम्हाला माझ्या घराची हालत दाखवते. ॲक्च्युली सगळं क्लीन आहे, सगळं व्यवस्थित जागच्या जागी ठेवलेलं आहे, बाकी सगळं झालं आहे. फक्त काय झालं आज मला काय हुकी आली <laughs> काय माहिती, आणि माझ्या लक्षात नाही की आज गुरुवार आहे, म्हणजे होतं लक्षात पण हे बाकीच्या गोष्टी लक्षातच आल्या नाही. आणि मी ना आज kitchen चं काम काढलं बघा, सगळं वरचं रॅक वगैरे जे kitchen चे होते, म्हणजे <clears throat> छोटे मोठे डबे म्हटलं आज क्लीन करून घेऊया, कारण सकाळी माझं काम लवकर आवरलं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे स्टँड वगैरे जे म्हणजे मी रॅक पोळपाटाचे वगैरे तर असे एक्स्ट्राचे जी कामं होती म्हटलं ती घासून वगैरे होतील. आणि रोजची भांडी वगैरे माझी घासून झालेली आणि मग मी हे डबे वगैरे काढले घासायला सगळे जे जे संपलेलं, कारण आता महिना संपत आला आहे त्यामुळे बरंचसं सामान संपलं होतं. फ्रीजमधल्या बाटल्या वगैरे काढल्या होत्या मी ज्या ठेवून दिलेल्या म्हणजे स्टोरेजमध्ये, तर त्या म्हटलं आता गरमी वाढायला लागली आहे आणि पाणी थंड करण्यासाठी बाटल्या म्हटलं घासून फ्रीजला लावायला कराव्या. हे सगळं मी काम काढलं. आणि आज गुरुवार असल्यामुळे लाईट लवकर गेली आणि म्हणजे गुरुवारची लाईट जातेच, पण गेल्या गुरुवारी अजिबात गेलीच नव्हती, दिवसभर लाईट होती, त्यामुळं काही प्रॉब्लेम आला नाही. आणि मी काय केलं आज सकाळी काम काढलं, म्हणजे बाकीचं आवरलं, फक्त <clears throat> हेच काढलं मी घासायला एक्स्ट्राची जी भांडी, आणि स्टॉलची पण सगळी तयारी करून ठेवलेली, आणि कपडे फक्त धुवायचे होते आणि पाणीच गेलं आणि लाईट तर नव्हती. आणि कारण की कसं लाईटशिवाय आमच्या म्हणजे टाक्या भरल्या जात नाही, मोटरनेच टाक्या भरतात बिल्डिंगवरच्या. आणि नेमकं आज पाणी गेलं आणि दिवसभर लाईट नव्हती, त्यामुळे काही त्यांना पाणी पण भरता आलं नाही, कारण गुरुवारचा कधी कधी प्रॉब्लेम होतो, पण शक्यतो आता आमच्या इकडे इतका प्रॉब्लेम होत नाही. गुरुवारचं म्हणजे लाईट आता कमी जाते आणि जरी असले ना, जरी गेली तरी शक्यतो भरलेलं असतं पाणी टाक्यांमध्ये सकाळचं, त्यामुळे ते मला यूज होतं. आणि मला हल्ली काय होतं स्टॉलच्या ह्याने मला ते टाईम मॅनेज होत नाही, नाहीतर 6 वाजता पाणी येतं, तर आत्तापर्यंत माझं काम झालं असतं, आत्ता वाजले 9, पण मी जाते 5:30 वाजता स्टॉलवरती. तर लाईट आल्यानंतर पाणी आलं, पण मी नव्हते घरात, तर असा प्रॉब्लेम झाला. आणि आता बऱ्याच दिवसातून म्हणजे शक्यतो कधी कधी दुपारचं जातं, कधी सकाळचं, पण ते एक तासाभरात येतं पाणी, त्यामुळे काही वाटत नाही. पण गुरुवारचं आज बऱ्याच दिवसातून मला प्रॉब्लेम आला, कारण सकाळी लाईट गेली लवकर, म्हणजे 10, 10:30ला असेल, आणि तेव्हापासून ती आली नाही, 6 वाजता आली. मग 10:30 नंतर लगेच पाणी गेलं, मी मग माझं काम सगळं राहिले, तर आता मला ते आवरून घ्यायचं. आणि ह्याचं चालू झालं आहे कीर्तन, तर आता ह्याला मी आधी शांत करते, खातोय का बघते आणि झोपवून घेते. आरू आणि मी मग थोड्या वेळाने जेवेल.
कारण स्टॉलवर जाताना जसं की तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती की मी काही ना काही खाते, त्यासोबत मुलंही खाऊन घेतात, कारण मग असं होतं ना कधी कधी संध्याकाळी वेळ होतो. तर आता माझी रोजची तर भांडी झालेली आहेत, पण हे जे मी एक्स्ट्राचं काढले रॅक वगैरे डबे, तर ते आता मला घासायचे आहेत, प्लस कपडे पण धुवायचे आहेत. मी कपडे अक्षरशः म्हणजे निरम्यामध्ये घालून ठेवले होते. तर आता पाणी आले, तर मी आल्या आल्या आधी पाणी भरायला लावलेलं आहे. तर मग आता आवरून घेते. तर अशी माझी फजिती झाली. मी म्हटलेलं छान असं तुम्हाला मी शेअर करेल माझं kitchen ओट्यावरचं म्हणजे सेटअप, पण असं झालं. तर तरी पण बघू आता माझं जेव्हा होईल तेव्हा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर चला आधी आता मी आधी ह्याला झोपवून घेते, मग तुमच्याशी पुन्हा बोलते आणि पुन्हा मग आपण बघूया मी काय काय करणार आहे, काय काय केलं आहे ते. चला तर हाय गाईज, तर चला मी बघा काय करते. इकडे माझं झालेलं आहे भांडी वगैरे घासून. त्याच्या आधी मी काही शूट नाही केलं भांडी घासायच्या वेळेस, आणि भांडी घासण्याच्या आधी पण मी कपडे वगैरे धुवून घेतले, कारण खूप सारे कपडे होते सकाळी भिजत घातलेले. जसं मी सुरुवातीला सांगितलं, लाईट गेल्यामुळे पाणीच नव्हतं. मग <clears throat> घासून वगैरे घेतली भांडी पण सगळी कपडे धुवून झाल्यानंतर. आणि मग म्हटलं की आता थोडं स्पेस रिकामा झाला आहे, कारण खूप गर्दी होती इथे. रोजची अशी भांडी नव्हती जास्त, पण जे मी एक्स्ट्राचे डबे वगैरे काढलेले त्याची खूप गर्दी होती, रॅक वगैरे काढलेलं, त्यामुळे मग जागा होत नव्हती. म्हणजे म्हटलं की मोबाईल वगैरे पडेल, त्यामुळे चार्जिंगला लावला आणि मस्त माझं काम आवरून घेतलं. त्यानंतर मग मी इथे लागलेली आहे भांडी घासायला. तर ॲक्च्युली <laughs> तुम्ही अंदाज लावा आता किती वाजलेले आहेत. मी शेवटी तुम्हाला सांगणारच आहे किती वाजले माझे काम सगळं उरकायला. मग तुम्ही अंदाजे सांगा की किती वाजले असतील रात्रीचे. तर भांडी झाल्यानंतर म्हणजे तो डब्बा एक शेवटचा राहिलेला पिठाचा, तो घासून घेतला. तोपर्यंत हे आले. ते आल्यानंतर मग त्यांचं आवरावर चालली होती, म्हणजे त्यांचं हातपाय वगैरे धुवायचं, <clears throat> fresh व्हायचं. आणि मग ते बसले तोपर्यंत मग मी छानपैकी गॅस शेगडी वगैरे घासून घेतली. त्यानंतर kitchen व्यवस्थित क्लीन करून घेतलं घासून वगैरे, कारण सकाळी किचनसुद्धा मला क्लीन करायला वेळ म्हणजे पाणीच नव्हतं, त्यामुळे सगळं राहून गेलं होतं माझं. आणि मग <clears throat> सगळं आवरून घ्यायचं चाललेलं आहे माझं. आणि त्याच्यातच म्हणजे बाकीच्या कामांचं पण आठवायचं चाललं आहे काय राहिलं आहे, कारण झोप पण खूप आलेली, अगदी डोळे झाकत होते. आणि माहीत नाही काही थोडंसं माझ्या डोळ्यांमध्ये ना असं इचिंग होत होतं आणि असं टोचल्यासारखं होत होतं. आणि झोप आली तर नव्हती मला, झोप तर पूर्णपणे गेली होती नंतर. कसं असतं एक टायमिंग असतं झोपेचं, ते निघून गेले की परत झोप नाही येत लवकर. पण माझे डोळे असे एकदम असे झोप आल्यासारखे वाटत होते, कारण ते असे पूर्ण असे जे डोळ्यांच्या पापण्या वगैरे अशा कडक झालेल्या ताट आणि असं टोचत होतं. तर मे बी मला वाटते डोळ्यांचं इन्फेक्शन वगैरे आता सुरू आहे ना, तर तेच काहीसं असावं थोडंफार नॉर्मल. तर इकडे बघा माझं गॅस वगैरे सगळं क्लीन करून झालं आहे व्यवस्थित. तर मला आज तुम्हाला हेच दाखवायचं होतं की मी ना आज गॅस म्हणजे kitchen ओट्यावरची जी जागा आहे ना ती थोडीफार फ्री करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खूप सारी तिथे जरा गर्दी झालेली, तर रॅक वगैरे होतं. तर हे बघा वरचं रॅक तर मी घासून लावलं पोळपाटाचं, तिथलं सगळं पुसून घेतलं, टाईल्स वगैरे छान क्लीन करून घेतलं. आणि इथे जे डबे वगैरे आहेत ना छोट्या मांडणीमध्ये ते जरा ॲडजस्ट केले. जास्त सामान होतं ते मी हटवलं तिथलं आणि मोकळा स्पेस केला kitchenवरचा, कारण खूप गर्दी होते स्वयंपाक करताना. मग ते जे नको असणारे कपांचे रॅक वगैरे वगैरे होता, कपांचा रॅक एक डब्बा होता तिथे, सगळं मी ठेवून दिलं आतमध्ये ह्याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये मी भांडी वगैरे टोटली भरून ठेवले जी काही यूज होत नाही ती, कारण वरती पसारा होतो. आणि मग अशा प्रकारे इथे जो आहे तो कॉर्नर फक्त माझा जातो सगळं काही मटेरियलसाठी, आणि बाकी एवढा स्पेस सगळा मला वापरायला भेटतो. तर अशा प्रकारे मी थोडंसं हे केलं आहे, तर तेच मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. तर चला इकडे माझे कपडे पण धुवून ऑलरेडी झाले होते, तर आता बाहेर कुठे टाकणार रात्रीचे, त्यामुळे मग मी नळावरती तिथेच पिळून वगैरे व्यवस्थित ठेवलेत. सकाळपर्यंत पाणी निघून जाईल, मग बाहेर टाकून देईन. त्यानंतर मग ह्यांच्याबरोबर बोलत बोलत आजचं जे स्टॉलचं होतं सगळं कलेक्शन ते किती झालं आहे किंवा काय, हे रोजचं असतं आमचं, आजपर्यंत कधी शेअर नव्हतं केलं. तर हे रोजचं आम्ही लिहून ठेवतो, म्हणजे हे आपल्यासाठी बरं असतं, आपल्याच आपल्याला गोष्टी कळतात बऱ्याचशा. आणि हे आपल्या ग्रोथसाठी असो किंवा आपले आपल्यामध्ये किती इम्प्रूव्हमेंट झाले, किती आपण केली पाहिजे, या सगळ्या गोष्टींसाठी, आणि आपल्याला पण त्याची माहिती असावी. त्यामुळे मग माझं तेच कलेक्शन लिहायचं चाललेलं, ते लिहून झालं. अगदी रोजचं काम असतं ते. ते झाल्यानंतर मग मी इकडे माझं जे रोजचं नेहमीचं काम असतं रात्रीचं न चुकता मला करावं लागतं, ते म्हणजे की आज उद्याच्या भाजीसाठी म्हणजे उद्याच्या रगड्यासाठी स्टॉलच्या वाटाणे भिजत घालायचं चाललं आहे माझं. तर वाटाणे भिजत घालून घेते आता मस्त, म्हणजे मग काही नाही. म्हणजे मला असं झालेलं, कपडे धुतले, त्यानंतर सगळं kitchen आवरलं, तर कंटिन्यू मी आता उभी होते कारण भांडी वगैरे होईपर्यंत, तर कधी एकदा खाली बसते. त्यानंतर हे बघा मुलांसाठी मी आज उद्या डोसे करायचं प्लॅनिंग केले, तर त्यामुळे मी सकाळी भिजत घातली होती डाळ आणि तांदूळ. तर आता मी ते लावायचं म्हटलेलं मिक्सरला, पण खूप रात्र झाली, त्यामुळे मी पाणी चेंज करून ठेवून दिलं, फक्त पाणी बदललं. खूप दमल्यासारखं झालं होतं, म्हणून मग मी आता थोडंसं पाणी पिऊन घेते आणि मग आता शांत बसते. मुलं बघा सगळे झोपले छानपैकी. तर चला फायनली आता मी खाली बसले एवढ्या वेळानंतर, छानपैकी सगळं क्लीन झालं. जाऊ दे, तेवढं तरी समाधान झालं की आजचं काम किती का उशीर होईना कंप्लीट झालं. तर मी तुम्हाला दाखवते बघा किती वाजलेत. तर एक मिनिट, हे उलटं तुम्हाला दिसणार नाही, मी व्यवस्थित दाखवते बॅक कॅमेराने. तर आत्ता वाजत आहेत 2ला 10 कमी आहेत, म्हणजे 1:45, तर 2ला 10 कमी आहेत. तर एवढं रात्रीचं टाईम झालं आहे, आता माझे सगळे कामं आवरायला. मग हे आले, त्यांना थोडे बसले, म्हटले की माझ्या डोक्याला जरा मसाज करून दे. तर म्हटलं ठीक आहे, कारण माझी पण झोप एव्हाना गेली होती पूर्णपणे. मग त्यांना थोडंसं तेल लावून मसाज करून दिलं. अधूनमधून डोकं दुखत असतं, कधी मला ते करून देतात, कधी मी त्यांना करून देते. आज बऱ्याच दिवसातून त्यांचं म्हटलं मग ठीक आहे करून देते, कारण मला पण झोप नव्हती आली. मग ते चाललेलं छानपैकी त्यांना मसाज करून दिला, म्हटलं डोकं वगैरे शांत होईल आणि मग झोपून जातील. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात बारीक सारीक, ज्या आपण एकमेकांसाठी थोड्याफार केल्या ना की सगळं कसं काही सुरळीत होऊन जातं. कारण ते सुद्धा मला बरेचदा असं मला स्ट्रेसफुल वाटत असतं, त्यावेळेस माझ्यासाठी पण करतात. त्यामुळे अशा गोष्टी जेव्हा आपण करतो ना एकमेकांसाठी छोट छोट्या, त्यातूनच खरा आनंद आणि खरं आपल्या नात्याचं जे फुलणं म्हणतो ते होत असतं. तर असो, आजचा व्हिडिओ एकंदर कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ॲक्च्युली मला खूप माझं छान प्लॅनिंग होतं दुसरं काही काही म्हणजे तुम्हाला शेअर करायचं, पण खूप रात्र झाल्यामुळे मी जास्त काही काढलं नाही. पण kitchen वरचं जेवढं मला तुम्हाला दाखवायचं होतं की मी जे काही चेंज केला kitchen मध्ये, थोडंसं स्पेस वाढवला आणि म्हणजे जास्त गर्दी हटवली आणि थोडासा वस्तूंची जागा हलवली. तर असा थोडाफार चेंज अधूनमधून करणं गरजेचं असतं, कारण थोडाफार घरातल्या जरी वस्तू आपण चेंज केल्या, इकडच्या तिकडे वस्तूंची जागा जरी बदलली ना तरी खूप चेंज भेटतो आणि आपल्याला एक नव्यासारखं वाटतं आणि काम करण्यासाठी उत्साह येतो आणि फ्रेश फील होतं. मी हॉलमधल्या पण गोष्टी बरेचदा चेंज करत असते. आता मागच्या काही व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं आहे, कपाटांची जागा चेंज केली, टीव्हीची वगैरे. तर हे सतत मी करत असते. ह्याने आपल्याला एक नाविन्य भेटतं आणि आपल्याला एक उत्साह भेटतो. घरामध्ये एक नव्यासारखं पुन्हा रिस्टार्ट चार्जअप होतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पटापट लाईक करून घ्या, चॅनेलला सबस्क्राईब करा, भरपूर शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर चला बाय बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.